सासवड कडून हडपसरकडे जाणाऱ्या या दिवे घाट मार्गामध्ये अचानक दुपारी दोन ते तीनच्या च्या दरम्यान ही दरड कोसळलेली आहे आपण पाहत आहात कशा स्वरूपाची ही दरड आहे अतिशय भले मोठे असे दगड हे रस्त्यावरती आलेले आपल्याला दिसत आहेत आणि वाहतुकीचा पूर्ण बोजवारा उडालेला पाहत आहोत या ठिकाणी वाहतूक पोलीस देखील या वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करताना दिसून येत आहे प्रचंड असे भले मोठे हे दगड रस्त्यावरती आलेले आहेत नेमकीच या पालखी मार्गाचे काम चालू आहे आणि त्यातच ही दुपारी अडीचशे दरम्यान झालेली ही जी घटना या आहे यामुळे पूर्ण वाहतूक व्यवस्था ही देवेघाडीतील एकदम संत गतीने चालू आहे आणि वाहतूक पोलीस ही व्यवस्था वाहतूक व्यवस्था कशी सुरळीत होईल या दृष्टीने प्रयत्न करताना दिसून येत आहे आपणही या घाटातून जात असाल तर सावधगरीने जावे कारण या घाटामध्ये अचानक काही दर्डी कोसळण्याचा प्रकार घडत आहे माझा इंडिया न्यूज दिवे घाट सासवर